ही कोणती व्हेरायटी माहिती आहे का दादा? वीर वीरच असली पाहिजे. डॉलर नाही लक्षात. किती किती माल आणला आज?
पस्तीस झाल्या होत्या, ए अठ्ठावीस झाल्या.
अठ्ठावीस. नऊ रुपये किलो गेली ना? नऊशे रुपये.
नऊ दहा.
कुठले गाव कोणतं आपलं?
सिन्नर हर्सुल.
ठीक आहे, धन्यवाद. नऊशे रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. थोडी लहान साईज आहे. मित्रांनो, अशा प्रकारची सेंट व्हेरायटी पाहू शकता. साडे नऊशे रुपये किलो, साडे नऊशे रुपये क्विंटल गेलेले अशा प्रकारचा माल पाहू शकता. सेंट व्हेरायटी साडे नऊशे रुपये क्विंटल.
अकरा पंचवीस, अकरा तीस, अकरा पन्नास, पंचावन्न, हे बाराशे आठ, हे साडे बाराशे पंचावन्न, हे तेराशे, त्याचा नाहीये तेराशे एम डी.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गेलेले चौदाशे रुपये, चौदाशे रुपये क्विंटल गेलेला आहे अशा प्रकारचा माल कोबी.
आज काय सात वाजता कोण बोलला? सात वाजता दिला भाई.
मित्रांनो, सफेद वालची आवक पाहू शकता. आजचे सफेद वालचे बाजारभाव झालेले आहेत. तुमचा काय भाव गेला सफेद वाल? काय भाव गेला सफेद वाल ना? आणि हिरवा नऊ हजार.
हिरवा नऊ हजार.
त्याच्यावरती पण भाव आहे का? धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचा वालपापडीचे आजचे बाजारभाव झालेले आहेत सहा हजार आठ हजार रुपये क्विंटल. हा कुरमुरा वाल तुमचा आहे का मामा? अशा प्रकारची वालपापडी कुरमुरा वाल गेलेले मित्रांनो पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. हा तुमचा आहे ना? हा काय भाव गेला म्हटले परत? छप्पन ना? पाच हजार सहाशे. ठीक आहे, धन्यवाद. पाच हजार सहाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. थोडा माल पाहू देता का? सहा हजार गेला ना?
भरलेला आहे. लेबल कुठले दादा, गाव कोणतं आपलं? दिंडोरी.
हो.
ते पण खटवडचे आहेत नाही, गँगच खटवडची आहे वाटते. <laughs> मग थोडा माल पाहू देता का? तलवार का हो?
तलवार तलवार.
किती एकच गोणी पोता आणला?
दोन पोते, दोन पोते.
किती मामा? बत्तीसशे का?
बत्तीस.
धन्यवाद. बत्तीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कुठले गाव कोणतं आपलं?
तळेगाव, तळेगाव, त्र्यंबक तळेगाव, मैरोना संदीप फाउंडेशन.
सिन्नर, त्र्यंबकेश्वर, संदीप फाउंडेशनकडे आहे ना?
एक वार दोन वार सतरा हजार शंभर, सतरा हजार पाचशे, सतरा पाचशे दोन, सतराशे तो अठरा हजार, अठरा हजार रुपये दोन, अठरा हजार जेडी.
एकोणीस हजार शंभर रुपये क्विंटल मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता.
एक मेर करा वापर नाही, काही संबंध नाही.
अठरा हजार रुपये गेला. पुढचा माल पाहू शकता,
सांगितलं त्यांनी.
अठरा हजार. तरी थोडा माल पाहू का? किती माल आणला दादा आज? अडीच पोते. छत्तीसशे गेला ना? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत निघाला आज? हायेस्ट का? धन्यवाद. छत्तीसशे रुपये क्विंटल मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. सिन्नस घेवडा. माऊली तुमचा काय भाव गेला? घेवडा काय भाव गेला?
चौतीस.
चौतीसशे. ठीक आहे, धन्यवाद. माऊली तुमचा काय भाव गेला? बत्तीस पन्नास. कमीत कमी भाव कुठपर्यंत आहे? हलके माल नाही, हलके माल, हलके माल, हलके अठ्ठावीस पासून. धन्यवाद. गावाचं नाव सांगून द्या ना एकदा. गाव गाव विंचूर गवळी. अहो नमस्कार, तुमचा काय भाव गेला दादा?
तीन हजार रुपये गेला
तीन हजार. ही कोणती व्हेरायटी आहे?
हा
कावेरी. कुठल्या दादा, गाव कोणतं आपलं?
उमराळेगाव.
उमराळे, तालुका सिन्नर का?
हा नाही नाही, दिंडोरी तालुका.
तालुका दिंडोरीमध्ये येते. धन्यवाद. आता परत दादा नमस्कार. किती किती माल आणला आज? नऊ गोण्या. काय भाव गेला बीट? बावीसशे रुपये क्विंटल. धन्यवाद दादा. याला पूर्ण पॅक केलेला आहे माल. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, बावीसशे रुपये क्विंटल. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद, नमस्कार. ही कोणती व्हेरायटी पण? अशा प्रकारची चायना कोथिंबीर ना? काय भाव गेला दादा? पाच हजार. पाच हजार ना? पाच हजार रुपये शेकडा. धन्यवाद. पाच हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता चायना कोथिंबीर.
अशा प्रकारची गौरी कोथिंबीर पाहू शकतो मित्रांनो. नऊ हजार नऊ हजार दोनशे चांगली गेली यार. जुडी लहान आहे खूपच, भाव चांगला एकदम भारी आहे.
अजून तीस चाळीस टक्के जोडी मोठी लागत होती.
हां, नऊ हजार दोनशे रुपये शेकडा मित्रांनो अशा प्रकारची.
जोडी मोठी असती तर कितपर्यंत जाते?
कुठले गाव कोणतं आपलं? निफाड का? नऊ हजार दोनशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. अर्धा किलोपर्यंत जोडी आहे. गौरी व्हेरायटी मित्रांनो. अशा प्रकारची जे के सीड कोथिंबीर गेलेली आहे. साडेबारा हजार रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जोडी आहे. माल पाहू शकता, साडेबारा हजार रुपये शेकडा. दादा किती जोड्या आणल्या आज?
अडीचशे.
तुम्ही खोपडीचे का? अच्छा अच्छा, ही पूर्ण खोपडीची गँग आहे का? एकदा नाव तर सांगा.
अमोल दराडे.
राणा खोपडी. धन्यवाद. साडेबारा हजार रुपये शेकडा. मित्रांनो अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता. एक किलो प्लस जुडी आहे. सोळा हजार रुपये शेकडा. अशोका कोथिंबीर सोळा हजार रुपये शेकडा. सतरा हजार नऊशे रुपये शेकडा मित्रांनो. कोणाची तुमची आहे का?
या मालक.
ओ मालक, ही व्हेरायटी कोणती हो? व्हेरायटी कोणती आहे?
मालव प्लस.
मालव प्लस, एकदम भारी. किती जोड्या आणल्या आज?
दोनशे सहा.
दोनशे. सतरा हजार नऊशे. कुठले गाव कोणतं आपलं?
पाय पिंपरी. मणिगडमध्ये पाळे पिंपरी.
अं, तालुका तालुका धन्यवाद.
कळवण. सतरा शंभर.
सतरा हजार नऊशे,
आपणच गेले.
सतरा हजार नऊशे एक किलोपर्यंत जोडी आहे मित्रांनो, पाहू शकता.
सतरा शंभर. किती जुडे आहे रे? दोनशे सहा. दोनशे सहा.
अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. पाच हजार चारशे रुपये शेकडा, सातशे आठशे ग्राम जोडी आहे.
याला दे एक लेबल बनवून.
पाच हजार चारशे रुपये शेकडा. मित्रांनो अशा प्रकारची शेपू पाहू शकता. चार हजार रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जोडी आहे. एक किलोपर्यंत जोडी आहे मित्रांनो, चार हजार रुपये शेकडा. सहा हजार पाचशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सातशे आठशे ग्राम जोडी, पासष्ट पासष्ट रुपये जोडी.
सहा हजार पाचशे.
सहा हजार पाचशे, सहा हजार पाचशे रुपये शेकडा.
दादा किती जुड्या आणल्या आज? किती जुड्या आणल्या दादा?
अडीचशे अडीचशे.
अडीच. कुठले गाव कोणतं आपलं? खोपडी खुर्द. धन्यवाद. सहा हजार पाचशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. मित्रांनो अशा प्रकारचा कांदा पाहू शकता. दादा नमस्कार. किती आणला आज माल?
चारशे
चारशे जुड्या कांदा पात. काय भाव गेला?
सव्वीसशे.
सव्वीसशे पन्नास ना. धन्यवाद. सव्वीसशे पन्नास रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. एक किलोपर्यंत जुडे. कुठले दादा गाव कोणतं आपलं? गाव भेंडाळी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
भेंडाळी भेंडाळी भेंडाळी.
धन्यवाद. एक मला फोटो. अशा प्रकारचा कांदा पात पाहू शकता मित्रांनो. जुडी थोडी मोठी आहे, एक किलो प्लस जुडी आहे. अडोतीसशे रुपये शेकडा, अडोतीसशे रुपये शेकडा.